हाय हॅलो नमस्कार, मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत एक नाश्त्यासाठीची नवीन recipe जी अगदी झटपट बनवून तयार होते आणि खायलाही खूप टेस्टी आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही recipe बनवून तयार होते. तर इकडे बघू शकता मस्त अशी आपली स्पॉन्जी असणारी ही recipe तयार आहे. सगळ्यात आधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर recipe ला स्टार्ट करूयात. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा आणि एक वाटी बारीक रव्यासाठी मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि आता त्याच वाटीने आपल्याला इथे एक वाटी पाणी घ्यायचं आहे. ते व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला ज्या वाटीने दही घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला इथे पाणीही घ्यायचं आहे आणि नंतर मिक्स करून दहा मिनिटासाठी भिजायला ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे मी घेतलेले आहेत हिरवे वाटाणे, ते आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहेत. तुम्ही ते बघू शकता त्याची पूर्ण अशी बारीक पेस्ट नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. इकडे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आपल्याला ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर आता एका साईडला मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायची आहे मोहरी, जिरे, हिरवी मिरची. इथे हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे आले लसणाची पेस्ट. ते आता या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि थोडासा कलर चेंज झाला की मग त्यामध्ये घालायचे आहेत वाटाणे. ते वाटाणेही आपल्याला या तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत आणि वाटाणे लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं मीठ. मीठ घातल्यानंतर ते थोडंसं तेलामध्ये परतायचं आणि दोन ते तीन मिनटासाठी झाकून ठेवायचं, कारण वाटाणे बारीक केल्यामुळे लगेच शिजतात. तर बघू शकता इकडे दोन ते तीन मिनटं झालेले आहेत आणि छान असं पाणीही सुटलेलं आहे आणि इकडे आपले बघू शकता वाटाणेही शिजलेले आहेत. तर परत एकदा त्याला असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहेत नॉर्मल मसाले, म्हणजेच हळद, लाल मिरची पावडर आणि गरम मसाला. लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त घेऊ शकता. आता हे सुके मसाले आहेत ते सर्व मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे शिजवलेला बटाटा. आता हा बटाटा आहे तो यामध्ये असा स्मॅश करत करत मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून वाटाणे आणि बटाट्याचा एकजीव होईल. तर इकडे बघू शकता की मी कशा पद्धतीने ते मिक्स करून घेत आहे. अशा तुमच्याकडे पोटॅटो मॅशर असेल तर तोही तुम्ही इथं वापरू शकता आणि त्याने असं छान प्रेस करून मिक्स करून घेऊ शकता. तर इकडे आपलं स्टफिंग तयार आहे. बघू शकता मस्त असं आपलं इथे वाटाण्याचं आणि बटाट्याचं स्टफिंग तयार आहे आणि त्याला अजून छान टेस्ट येण्यासाठी त्यामध्ये घालायचं आहे बारीक चिरलेली कोथिंबीर.
कोथिंबीर यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि आता आपल्याला थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर इकडे बघू शकता स्टफिंग थंड व्हायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडे बघा की दहा मिनटं झालेली आहेत आणि हे बॅटर छान फुललेलं आहे. रवा भिजण्यासाठी थोडासा टाईम लागतो, तर त्यामुळे आपल्याला हे बॅटर आहे ते थोडंसं भिजायला ठेवायचं आहे. आणि बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी अजून थोडंसं यामध्ये पाणी घातलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण इडली बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा इनो. इनो घातल्याने हे बॅटर आहे ते छान असं फ्लफी होईल आणि आपण जो nashta बनवणार आहे तो एकदम सॉ सॉफ्ट सॉफ्ट असा होईल. तर बघू शकता इनो घातल्या घातल्या हे बॅटर छान असं फुललेलं आहे. तर आता आपल्याला याचा अजिबात वेट न करता पटकन nashta बनवायला घ्यायचा आहे. तर इकडे स्टफिंग थंड झालेलं आहे आणि याचे मी छोटे छोटे गोळे करून घेणार आहे आणि नंतर त्याला प्रेस करून असं पॅटीस टाईप बनवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे ते बनवून घेतलेलं आहे. तर तशाच पद्धतीने मी सर्व बनवून घेतलेले आहेत आणि इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला होता आणि त्यावरती घातलेलं आहे थोडंसं तेल. तेल घातलं की मग थोडंसं एका पळीने ते बॅटर थोडं थोडं घेऊन यावरती टाकायचं आहे आणि मग नंतर जी आपण पॅटी बनवली होती ती त्यावरती थोडीशी अशी प्रेस करून घ्यायची, जेणेकरून ते बॅटरमध्ये पूर्ण डीप होईल आणि त्यानंतर एकदम पातळ लेअर वरून बॅटरचं सोडायचं आहे. बघू शकता की मी कशा पद्धतीने ते बॅटरवरून थोडंसं सोडत आहे. जर जास्त घातलं तर मग ते छान दिसणार नाही. तर इकडे बघू शकता मस्त अशी लेअर वरून लावायची आणि नंतर मग त्याला एक मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता बघू शकता वरचा भाग आहे तो पूर्णपणे ड्राय झालेला आहे आणि त्यावरती मग आता थोडंसं तेल टाकायचं आणि मग हे पलटून घ्यायचं, म्हणजे कसं की ते तव्याला परत चिकटणार नाही. आणि बघू शकता एक साईडून छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता परत त्याला एक मिनटं झाकून ठेवायचं, म्हणजे दुसऱ्या साईडूनही हे आहे ते छान भाजून निघेल. तर बघू शकता दुसऱ्या साईडूनही हे छान गोल्डन ब्राऊन कलरचं झालेलं आहे. आता आपल्याला एक मिनटं असंच ओपन ठेवून भाजून घ्यायचं आहे आणि ते मस्त असे आपला इथे nashta तयार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बघा की दुसराही मी बनवून तुम्हाला दाखवते. मी ते छोट्या छोट्या आकाराचे बनवत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यापेक्षा मोठ्याही आकाराचे बनवू शकता किंवा जसं आपण पॅनकेक छोटे छोटे बनवतो त्या पद्धतीनेही तुम्ही इथे बनवू शकता. ही recipe आहे ती एकदम झटपट बनवून तयार होते आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही recipe तयार होते आणि खायला तर खूप टेस्टी आहे. तर तुम्ही ही recipe एकदा नक्की ट्राय करा. तर बघू शकता इकडे मस्त असं आपलं नाश्त्याची recipe तयार आहे आणि एकदम छान अशी स्पॉन्जी झालेली आहे आणि त्याला आता मी तुम्हाला कट करून दाखवते.
बघू शकता एकदम मऊ आणि आतमध्ये मस्त असं स्टफिंग आहे आणि बाहेरून छान असं इडलीप्रमाणे स्पॉन्जी झालेलं आहे. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ही recipe आहे तर तुम्ही टोमॅटो केचपसोबतही सर्व करू शकता किंवा ग्रीन चटणीसोबतही सर्व करू शकता. अगदी झटपट होणारी recipe आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.